यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. आपण जर पाहिलं तर सध्या आपण आहोत वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे आणि आपण जर पाहिलं तर आता आपण वसमत विधानसभा मतदारसंघामधला निकाल लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे आपले व्ह्युअर्स जे लाईव्ह आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. तर आता जर पाहिलं तर चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे हे सध्या आघाडीवर आपल्याला पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी आपण पा पाहू शकतो, या या ठिकाणी I T आयकडे आपण आलो आहेत आणि या ठिकाणची पब्लिक या ठिकाणची पब्लिक मी तुम्हाला दाखवणार आहे. चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे या ठिकाणी मोठी लीड घेताना पाहायला भेटत आहे. वीस हजार मतांची लीड राजू भैया नवघरे यांना आहे. आपण जर पाहिलं तर एकंदरीत महाराष्ट्राच्या एकंदरीत महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर संघर्ष होता मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर चालेल का मराठवाड्यात? मराठवाड्यामध्ये एकूण सेहेचाळीस जागा आहेत आणि सेहेचाळीस जागावर सेहेचाळीस जागाचा आपण जर पाहिलं तर एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सेहेचाळीस जागापैकी तीस प्लस जागावरती महायुती सरकारच्या जागा लीडवर आहेत. आणि आता आपण इथं वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ आहेत आणि तीन विधानसभा मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर तानाजी मुटकुळे भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे आघाडीवर आहेत आणि कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार त्या ठिकाणी संतोष बांगर साहेब शिवसेना शिंदे गटाचे आघाडीवर आहेत आणि एकूण तिन्ही जागावरती महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत. आपण जर पाहिलं तर काही ठिकाणी अपक्ष उमेदवार सुद्धा आघाडीवर आपल्याला पाहायला भेटत आहेत आणि एकंदरीत जे काही मॅजिक सत्ता स्थापनेसाठी एकशे पंचेचाळीस फिगर त्या ठिकाणी दोघांना सुद्धा सामान्य लढत आहे. महायुती सरकार एकशे नव्याण्णव जागावरती आघाडीवर आपल्याला पाहायला भेटते आहे. आता आपण समोर जाण्याचा प्रयत्न करूया I T आयकडे आणि या ठिकाणची वसमत विधानसभा मतदारसंघातली पब्लिक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि मोठा जल्लोष राजूभाई नवघरे यांच्या कार्यकर्त्याकडून होताना दिसत आहे, कारण की मोठी लीड चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे यांना दिसते आहे, कारण की मोठी लीड आहे. परंतु आता मोठे मोठे सर्कल सुद्धा येणं बाकी आहे. आता सात सात ते आठ फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत आणि एकूण चोवीस फेऱ्या चोवीस फेऱ्या होणार आहेत आणि आपण जर बघितलं तर सध्या आठ फेऱ्या पूर्ण झालेल्या दिसत आहेत आपल्याला. आणि तर तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू करा, लाईव्ह राहा, कारण की प्रत्येक क्षणाचं प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे एकवीस जागा महायुती सरकारला आहे भेटलेले, सध्या तरी लीडवर आहेत आणि महाविकास आघाडीला महाविकास आघाडी सरकारला फक्त सत्तावन्न जागा या ठिकाणी एबीपी माझा न्यूज चॅनलचा जे काही सध्या लाईव्ह आहेत त्यांच्या माध्यमातून मतदारसंघातली या ठिकाणी जे काही निवडणूक आहे या ठिकाणचं लाईव्ह अपडेट आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी वसमत विधानसभा मतदारसंघ महत्व आणि तो का महत्त्वाचा आहे, या ठिकाणी गुरु वर्सेस शिष्य अशा प्रकारची गुरु आणि शिष्याची लढाई आहे आणि या गुरु शिष्याच्या लढाईमध्ये शिष्य जे आहेत चंद्रकांत उर्फ राजूभाई नवघरे यांना मोठी लीड आपल्याला पाहायला भेटते आहे. तर या या ठिकाणचं लाईव्ह क्षणाचं लाईव्ह अपडेट आपण वसमत विधानसभा मतदारसंघाबरोबरच बाजूला होते, गाड्या जाऊ द्या, त्या आपण सगळं दाखवण्याचा प्रयत्न करूयात. आपण जर पाहिलं तर येवल्यामधून मंत्री छगन भुजबळ या ठिकाणी त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लीड आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन मनोज जरांगे पाटलांचं उभं राहिलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आपण जर पाहिलं तर मराठा मराठा मतदार मराठा मतदार मराठा वोटर्स आता कुणीकडे जातो हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. सध्या तरी महायुतीला सध्या तरी महायुतीला आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यातल्या सेहेचाळीस जागावरती जर पाहिलं तर तीस प्लस जागावरती सध्या लीड आहे. तर पुढे तर आपण या ठिकाणी अजून थोडं समोर जाण्याचा प्रयत्न करूयात. तर या ठिकाणी वंचित आणि इतर इतर जे आहेत अपक्ष असतील किंवा इतर आघाड्या इतर पक्ष त्यांना दहा जागावरती लीड आहे. या ठिकाणचं या क्षणाचं लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण जर पाहिलं तर भाजप एकशे सत्तावीस जागावरती लीड करते आहे आणि अजित पवार अजित पवार गट सुद्धा जवळपास पस्तीस जागावरती लीड आहे. शिवसेना शिंदे गट पंचावन्न जागावरती लीड आहे. काँग्रेस फक्त एकवीस जागावरती लीड आहे आणि एकंदरीत महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त पन्नास जागावरती लीड करताना दिसत आहे. कुठेतरी महायुतीचं म्हणजे शिंदे गट असेल, याचबरोबर अजित पवार गट असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजपा असेल, महायुती सरकारचं पारडं सध्या तरी जड दिसताना दिसत आहे. आणि आता निकालाचे फक्त काहीच फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत आणि शेवट होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शेवटी कुणाच्या बाजूनं महाराष्ट्रातला मतदार जातो हे सुद्धा पाहण्यासारखं तितकंच महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपल्या राजू भैया नवघरे अभी वसमत विधानसभा मतदार क्षेत्र में आघाड़ी पर है. अभी क्या लगता है आपको, कौन चुन के आएगा?
राजू भैया श्योर है, श्योर है, एक नंबर है.
अभी वसमत बाकी है शहर, उधर क्या बोलते हैं जवड़ा बाजार बाकी है, शहर मोटे बड़े बड़े शहर बाकी है, उधर कैसा रहेगा?
बसमत में एक नंबर की लीड है भैया को, जौला बाजार में लीड है, कहाँ हर जगह लीड है भैया को. अभी भैया की लीड देखो तुम, अभी कितनी आ रहा है, सोलह हजार चार सौ पैंसठ की लीड से अभी चल रहे भैया. और भैया यहाँ से श्योर है, पूरे एक सरी के मतदान पड़े वाला है भैया को, हिंदू मुस्लिम सिख सिखाई सबने भैया को वोट दिया है. एक नंबर के मतदान से भैया जीत के आने वाले हैं.
तर
लीड भी बोलो तो बीस हजार की लीड से भैया श्योर है यहाँ से, बसमत तालुके से.
काय सांगा
भैया श्योर है.
भैया आहे की?
भैया आएंगे, भैया आएंगे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की चंद्रकांत उर्फ राजूभाई नवघरे यांना मोठी लीड आहे आणि आता मतदार असं सांगत आहे की आता एवढी मोठी लीड काढणं खूप अवघड आहे, कारण की एकूण दोन लाख चाळीस हजार सातशे काहीतरी मतदान झालेलं, म्हणजे दोन लाख चाळीस हजार मतदान एकूण झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की रोडच्या बाजूला या ठिकाणी आपण पाहू शकतो की राजूभाई नवघरे मोठ्या आघाडीवर आहेत.
हे लोक पण आपले चालू आहे ना?
हा, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह आहे.
चालू चालू.
चला ना, चल घ्या घ्या, आमची घ्या.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो की काँग्रेस, आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये काँग्रेस आठ जागावर लीड करते आहे आणि मुंबईमध्ये आपण जर पाहिलं तर भाजपा चौदा जागावरती आहे, दोन शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी म्हणजेच एक जागा फक्त आहे. आपण जर पाहिलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला या ठिकाणी मोठं नुकसान होताना दिसत आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठावन्न विधानसभेच्या जागा आहेत, त्या ठिकाणी भाजपा अठरा, शिवसेना नऊ, राष्ट्रवादी अकरा आणि काँग्रेस पाच आणि ठाकरे गट तेरा तेर तीन आणि राष्ट्रवादी पवार साहेब म्हणजे शरद शरदचंद्र पवार साहेबांना फक्त या ठिकाणी सहा जागा भेटताना दिसत आहे. आणि कुठेतरी आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी असो का शरद पवारांची, दोघांना सुद्धा मोठं नुकसान या ठिकाणी या विधानसभा निवडणुकीमध्ये होताना दिसत आहे. परंतु भाजपाने मोठी उस मुसंडी घेतलेली आहे. एकूण महायुती सरकारला दोनशे एकोणीस जागावरती बढ़त आहे आणि मेजर फिगर जे आहे, मेजर आकडा म्हणजे याचा आकडा एकशे पंचेचाळीस आहे, बहुमत एकशे पंचेचाळीस वर आहे. आपण जर पाहिलं तर बहुमत एकशे पंचेचाळीस वर आहे. आणि आपण जर पाहिलं तर नेहमी चर्चेत असणारे कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे जे काही विद्यमान आमदार होते संतोष बांगर साहेब, नेहमी कोणत्या नाही कोणत्या याच्यामध्ये असतात, म्हणजे ट्रेंडिंगमध्ये असतात, रेकॉर्डिंग असेल किंवा काही पण असेल तर त्यांना सुद्धा या ठिकाणी लीड, मोठी लीड भेटताना आपल्याला दिसत आहे. आपण जर पाहिलं तर हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्या हिंगोलीची लोकसभा लढवलेले ते काय हिंगोली लोकसभा लढवलेले बाबूराव कदम कोहळीकर ते सुद्धा शिंदे गटाकडून त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. आणि आपण जर पाहिलं तर भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अशोक चव्हाण यांच्या अशोक चव्हाण यांच्या मुलगी श्रीजया चव्हाण त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून लीडवर आहेत. आणि आपण जर पाहिलं तर बडे बडे नेते या ठिकाणी पिछाडीवर जाताना दिसत आहेत. आणि ही विधानसभेची निवडणूक खूप रोचक असणार आहे आणि खूप महत्त्वाची असणार आहे, कारण की आपलं सर्वस्व पणाला लावलेली निवडणूक या नेत्यांनी आहे. फक्त महाविकास आघाडीला पन्नास जागा खूप कमी जागा आपल्याला भेटताना दिसत आहेत. आणि जे काही आकडेवारी, जे काही एक्झिट पोल सांगण्या सांगण्यात येत होते की महाविकास आघाडीला महाविकास आघाडीला एकशे पंचवीस जागा किंवा एकशे पन्नास, परंतु एक्झिट पोलचे आकडे एकदम चुकीचे ठरलेले आहेत. आपण या ठिकाणी या ठिकाणची लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणची बघताना प्रयत्न करतो आहे. आता आपण पुढे का पुढे काय जाऊयात. आता पुढे आपण जर पाहायला गेलं तर चंद्रकांत उर्फ राजूभाई नवघरे यांचे कार्यकर्ते सुद्धा इथं आलेत, कारण की त्यांना आता असं वाटतं की राजूभाई नवघरे विजय होतील आणि मोठी लीड राजूभाई नवघरे यांना आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणचे लाईव्ह दृश्य बघण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी सुद्धा काही पब्लिक आलेली आहे. या ठिकाणी मतदान मोजणी आहे, I T I केंद्र आहे, या ठिकाणी तुम्ही दाखवू शकता मतमोजणी आहे.
विदर्भामध्ये एकूण विधानसभेच्या बासष्ट जागा आहेत. त्या ठिकाणी मोठा कल भाजपाकडे दिसतो आहे. भाजपचे जे काही उमेदवार आहेत चौवेचाळीस जागी चौवेचाळीस ठिकाणी आघाडीवर आपल्याला पाहायला भेटत आहेत. परंतु मोठा धोका मोठा मोठा धोक्याची घंटा म्हणजेच तो म्हणजे मुख्यमंत्री राज्याचे राहिलेले एकनाथ शिंदे त्या ठिकाणी मोठ्या लीडवर आलेले आहेत. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो एकनाथ शिंदे या ठिकाणी आघाडीवर आलेले आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आलेले आणि पाच हजार चारशे चोपन्न मतांची लीड राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्याला दिसत आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी नेमकंच सांगितले की मुख्यमंत्री महायुतीचाच होणार अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. भाजपचा स्ट्राईक रेट शंभरपैकी चौऱ्याऐंशी आहे आणि वाशिमचे श्याम खोडे भाजपचे सध्या आघाडीवर आहेत. सहा हजार नऊशे दोन मतांची आघाडी त्यांना आहे सध्या वाशिममधून. सध्या रोहित पवार पिछाडीवर गेलेले आहेत आणि राम शिंदे भारतीय जनता पार्टीचे सध्या आघाडीवर आहेत. सहा हजार मतांची लीड त्यांना पण आहे. हम्म कोण आहे? तर आता नक्कीच आता आपण रस्ता पार करतो आहे थोडंसं क तर आता आपण वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये राजूभाई नवघरे यांना मोठी लीड आहे. सध्या काय लीड आहे नवघरे यांना, काय सांगा की वसमतचं सांगा, वसमतचं सांगा इकडं असं असं
नवघरे साहेबाला आता सोळा हजार सतरा हजाराची लीड आहे सध्या आता. आमदार राजू नवघरे.
फेऱ्या किती झाल्या फेऱ्या?
फेऱ्या नऊ दहा दहावी फेरी चालू आहे.
तर आता रस्त्यामध्ये राहू नका ते पोलीसवाले.
नऊ झाल्या, नऊ झाल्या, दहावी फेरी चालू आहे.
आता दहावी आता नेमकाच अपडेट आलेला आहे की दहा फेऱ्या संपत आलेल्या आहेत आणि राजूभाई नवघरे यांना लीड
हो, सतरा हजाराची लीड आहे.
सतरा हजार आठशे सतरा हजार आठशे मतांची लीड चंद्रकांत उर्फ राजूभाई नवघरे यांना आहे.
सतरा हजार आठशे. हो,
आणि काढा ना एक व्यवस्थित सांगू आपण.
सतरा हजार आठशे.
तर या ठिकाणी महाराष्ट्राचा एकंदरीत पाहिलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत आणि महायुती सरकारला दोनशे सतरा जागावरती लीड आपल्याला भेटताना पाहायला भेटत आहे. काँग्रेस फक्त वीस जागावरती लीड करत आहे आणि महाविकास आघाडी म्हणजेच तीन पक्ष मिळून म्हणजेच फक्त एकावन्न जागा आहेत त्या ठिकाणी आणि एकनाथ शिंदे शिवसेनेचा स्ट्राईक रेट एकाहत्तर टक्के सध्याचा आहे आपल्याला पाहायला भेटतात. आणि एकूण वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये चोवीस फेऱ्या होणार आहेत आणि दहा दहा फेऱ्या संपत आलेल्या आहेत आणि दहा फेऱ्या मध्ये राजूभाई नवघरे यांना पंधरा हजार पर्यंत काहीतरी सतरा हजार आठशे मतापर्यंत लीड आहे.
सतरा हजार सतरा हजार
आणि
सतरा हजार आठशे सतरा हजार सतरा हजार सातशे पंचेचाळीस.
ठीक आहे.
बघूया, एक मिनिट, एक मिनिट, मोबाईल असा जरा मला तुझं.
वाढली, वाढ वाढत राहिली,
आता आपण या ठिकाणी पाहू शकतो की दहावी फेरी झालेली आहे. त्या ठिकाणी कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आणि संतोष बांगर यांना मोठी लीड आपल्याला पाहायला भेटत आहे.
एकवीस हजार चारशे
एकवीस हजार चारशे मतांची लीड आपल्याला पाहायला भेटत आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संतोष बांगर साहेब एकवीस हजार चारशे मतांची लीड आहे. आणि वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा राजूभाई नवघरे यांना सतरा हजार मतांची लीड आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि एकंदरीत आपण कुठं जर पाहिलं तर हिंगोली विधान हिंगोली लोकसभा मतदार हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर तीन जागा आहेत त्या ठिकाणची वसमत बाजूला मागे मागे आपल्यामुळे लोक जमा व्हायलेत.
हो.
सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये शहाजी बापू पाटील यांना मोठा धोका, म्हणजेच खूप मोठ्या पिछाडीवर गेलेले आहेत.
अठरा हजार झाली ना? दहा अकरावी फेरी का? दहावी नववी फेरी होईल.
तर या ठिकाणी अरे गोपाळ गोपाळ मोबाईल व्यवस्थित धर. आता राजूभाई नवघरे यांना लीड वाढलेली आहे, अठरा हजार आठशे मतांची लीड वाढलेली आहे. कर्जत जामखेडमधून पवार गटाचे रोहित पवार पिछाडीवर गेले गेले आहेत. मोठे नेते आपल्याला आपण या ठिकाणी पाहू शकतो.
दहावी फेरी अठरा हजार आठशे एकाहत्तर. कर्जत. परभणीचे कोण आहे?
कोणतं चॅनल टाका ना, डी एस न्यूज मराठी. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की वसमत विधानसभा मतदारसंघामधली जनता. तर एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आता आपण पाहिलं तर वसमत विधानसभा मतदारसंघ का महत्त्वाचा आहे, कारण की या ठिकाणी गुरु वर्सेस शिष्य या ठिकाणी लढाई लढाई चालू आहे. आणि आता गुरु विजय होतो का शिष्य विजय होतो ते तर बघावं लागेल शेवटच्या फेरीपर्यंत. परंतु सध्या गुरुला शिष्य वरचढ चढ ठरलेले आहेत आणि <coughs> अठरा हजार मतांची लीड चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांना दिसते आहे. दहा फेऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकतो. भाजपची बढत एकशे अठ्ठावीस जागावरती आहे आणि सध्या आदिती तटकरे बारा हजार मतांनी लीडवर आहेत. महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे ह्या सुद्धा लीडवर आहेत, बारा हजारच्या लीडवर आहेत त्या ठिकाणी. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या अठ्ठावन्न जागा आहेत आणि त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस जागा आहेत. भाजपला वीस जागा, शिवसेने शिवसेना दहा, कोकणमध्ये एकोणचाळीस, भाजपला तेरा, शिवसेना तेरा, राष्ट्रवादी दोन, काँग्रेस झिरो. काँग्रेसला मोठा भोपळा या ठिकाणी भेटलेला आहे. आणि आपण पाहू शकतो पाहू शकतो की सध्या लीडवर दोनशे सतरा प्लस जागावरती महायुती सरकार आणि महाविकास आघाडी फक्त एकावन्न जागावरती लीड करत आहे.
नाना पटोले काँग्रेसच्या आघाडीवर आहेत या ठिकाणी आणि भाजपचे उमेदवार तिथलचे पिछाडीवर या ठिकाणी गेलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो. काँग्रेसला वीस जागा, ठाकरे गट अठरा आणि अजित पवार गट सॉरी शरद पवार गट तेरा जागावरती लीड करत आहे आणि इतर अपक्ष आणि इतर तिसरी आघाडी जर असेल तर वीस जागा त्यांना आहेत. आणि अचलपूरमधून मोठी बातमी येते आहे, प्रहार पक्षाचे प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू सध्या त्या ठिकाणी आघाडीवर आहेत.
हलकं फुलकं काहीतरी खा, खिचडी हलकं फुलकं काहीतरी खायला आण रे.
तर मित्रांनो या ठिकाणी आपण वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. या ठिकाणी आपण पब्लिक पाहू शकतो, पब्लिक खूप आहे आणि राजूभाई नवघरे यांना लीड आहे सध्या तरी. आणि झारखंडमधला जो काही आहे निकाल तो सुद्धा सध्या चालू आहे आणि इंडिया गठबंधन याला यांना <coughs> बहुमत भेटलेला आहे. <coughs> त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मोठा धोका मानला जातो आहे.
पात्रीचं काय आहे का? पात्री पात्रीचं काय आहे?
हा
पात्रीचं काय आहे?
महायुती सरकारला दोनशे सोळा जागा, महाविकास आघाडीला एकावन्न जागा, काँग्रेस वीस, ठाकरे सेना अठरा, Eknath sorry N C P म्हणजेच शरद पवार गट तेरा जागावरती लीड करते आहे. सध्या मोठी बिग फाईट बच्चू कडू अचलपूर मधून पिछाडीवर गेलेले आहेत. या क्षणाची इलेक्शनची लाईव्ह लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करतो आहे डी एस न्यूज मराठीच्या चॅनलच्या माध्यमातून. तर या ठिकाणी आपण पाहतोय या परभणी आणि नांदेड या रोडवर आपण या ठिकाणी आहोत आणि वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सध्या या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत तुम्ही जोड जोडले जा आणि महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचा निकाल जे काही लागतो ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. भाजप एकशे अठ्ठावीस जागावरती लीड करते आहे सध्या. महाविकास आघाडीला मोठा फटका बसलेला आहे, फक्त पन्नास जागावरती लीड करते आहे, म्हणजे मेजर फिगरच्या खूप कमी आहे, परंतु जे काही मॅजिक आकडा एकशे पंचेचाळीसचा महायुती सरकारने पार केलेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो दोनशे सतरा जागा ते सध्या आघाडीवर आहेत. पण या ठिकाणी गुरु शिष्याची लढत आहे वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आणि राजूभाई नवघरे यांना मोठी लीड आपल्याला पाहायला भेटत आहे आणि ही लीड लीड कटणे पण अवघड दिसत आहे, कारण की मोठी लीड आहे, अठरा हजार मतांची लीड आहे.
येतात मागून आता.
दाखव. लई लोक लाईव्ह आहेत की नाही इथं? रस्ता हे दाखव. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो ही सगळी पब्लिक आपल्याला पाहायला भेटते. वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सध्या आहोत आणि महाराष्ट्राचा महानिकाल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेचा सध्या सुरू आहे आणि हे सगळी पब्लिक मोठ्या उत्साहामध्ये आहेत. सगळ्याच गटा सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. वंचित बहुजन आघाडीचे असतील, शरद पवार गटाचे असतील, अजित पवार गटाचे असतील, शिंदे गटाचे असतील, याचबरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, इथं सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. परंतु आपण पाहिलं तर वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये राजूभाई नवघरे यांना मोठ्या प्र मोठी लीड आपल्याला पाहायला भेटते. अठरा हजाराच्या लीडने राजूभाई नवघरे पुढे आहेत. आणि
हो साहेब, तुम्हाला म्हणलं पाथरीचं आहे का काय?
परंतु या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीला एकही जागा सध्या लीडवर नाहीये, पिछाडीवरच आहे सगळ्या जागा. आपण या ठिकाणी पाहू शकतो. अमरावती आठपैकी सहा जागावर महायुती आघाडीवर आहे. आपण पाहू शकतो की असं एक्झिट पोलमध्ये दाखवलं जातं की मराठवाड्यामध्ये <coughs> सेहेचाळीस जागा विधानसभेच्या आहेत आणि मनोज जरांगे पाटलामुळे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे किंवा मराठ्यांमुळे महायुतीला धोका बसेल, फटका बसेल, परंतु तशा पद्धतीने सध्या दिसत नाही. मराठवाड्यातल्या सेहेचाळीस जागापैकी तीस जागावरती महा महायुती सरकार आघाडीवर आहे, परंतु कोणताही फटका बसलेला नाही. आपण या ठिकाणी पाहू शकतो दोनशे सतरा जागावरती आघाडीवर आहे महायुती सरकार. ठाकरे सेनेचे सिद्धार्थ खरात या ठिकाणी आघाडीवर पाहायला भेटतात. मेकरमधून ते आघाडीवर आहेत. मेकर विधानसभा मतदारसंघामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा विधानसभा मतदारसंघ आहे तो, आणि त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. रोहित पवार सध्या पिछाडीवर गेलेले आहेत. आता या ठिकाणी ही, ही जी काही लढाई आहे ही खूप मोठी लढाई आहे. आपण या ठिकाणचं लाईव्ह दृश्य, लाईव्ह टेलिकास्ट आपल्या चॅनलच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि एकूण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी आपण जर पाहिलं तर हे आमच्या गावातले कार्यकर्ते आले, ते आता याला विचारूयात. ठीक आहे, पाथरीचं दाखव ना, चले काका दाखवलं सगळेच. आता आमच्याकडे इकडचंच आहे ना,
नाही नाही, हा ते आपल्या इथं नाही, काय हरकत.
बंद करायचं.
या ठिकाणी आपण वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो सगळी पब्लिक आहे. राजू भैया नवघरे यांना लीड आहे सध्या तरी अठरा हजार मतांची लीड आहे. मोठी लीड राजू भैया नवघरे यांना आहे. आपल्यासोबत राजू भैया नवघरे यांचे कार्यकर्ते आहेत.
बोल घेऊ नको भैयाचा.
आता दाखवायले की
त्या त्या कट कर तू.
कट होत नाही, लाईव्ह आहे.
कट नाही, लाईव्ह आहे. हा, बंद करा हे.
तर या ठिकाणची
बंद करा ना थोडस. भोपळ्याचे फोटो आम्ही
बंद करा.
थोडस बंद करा. लगेच पाच दहा मिनिटाला लावा.